पाण्यानं शेतामध्ये भिजवायला जावं लागतंय संध्याकाळचं, त्याच्यामुळं. आणि गारवा पण भरपूर पडला आहे. सकाळी सकाळी दूध काढण्यासाठी पाणी घ्यावं लागतंय, गारच असते पाणी पण, त्याच्यामुळं हात उरलेत. तर खूपच थंडी वाजायला लागली, दरवर्षीच्या प्रमाणामध्ये जास्त थंडी आहे. तर चला पटपट लवकर लवकर चला या लाईव्हमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. आणि कमेंट करा, लाईव्हला कमेंट करीत राहा, म्हणजेच आपल्याला टॉपिक भेटतो बोलण्यासाठी. तर चला लवकर लवकर सगळ्याची जेवण झाली का सांगा पटापट पटापट आणि कमेंट करा. भरपूर दिवसानंतर संध्याकाळच्या लाईव्हमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. तर चला लाईव्हमध्ये स्वागत आहे मंडळी सगळ्यांचं. खूप बरेच दिवसांनी मी आज लाईव्हला आलो आहे संध्याकाळच्या. तर तुमच्या ह्या शेतकरी भावाला तुम्ही खूप प्रेम देताय, तर धन्यवाद सगळ्यांचे. जेवण झाले का सांगा, कमेंट करा. कुठून बघताय लाईव्ह? आपलं जवळजवळ 2 महिन्याच्या वरती झाले संध्याकाळी लाईव्ह नाही, तर आज आलो आहे. तर आपले 16K पण पूर्ण झाले आहेत, तर त्या आनंदामध्ये आज लाईव्हला आलेलो आहे मी. तर तसं तर 16K आपले 7-8 दिवसाच्या आधीच झालेले आहेत, परंतु आज आलो आहे लाईव्हला मी. तर चला सगळ्याचे आभार आपल्याला इथपर्यंत सपोर्ट केल्याबद्दल. आणि लवकरच 20K पण पूर्ण होतील आणि तुमचे सगळ्याच्या आशीर्वादानं आपले डॉलर पण कंप्लीट होतील. तर चला लवकर लवकर कमेंट करा, कमेंट करायला विसरू नका. जेवण झाले का सांगा तुमचे. तर चला मंडळी लवकर लवकर कमेंट करा. कमेंट सेक्शन खुला है सभी के लिए, खुला है तो कमेंट करो जल्दी जल्दी. तर बसलोय बघा आपल्या घरामध्ये. आपलं नारळ कुठं आहे? ह्या का इकडं नारळ, आपलं पहिलं नारळ इथंच आहे बघा अजून पण. तर ह्या का बघू शकताय आपलं नारळ वरी बांधलेलं आहे. तर चला लवकर लवकर कमेंट करा. तर लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं खूप दिवसानंतर आपल्या सायंकाळच्या लाईव्हमध्ये. तर बघा आपण घरामध्ये बसलोय आणि थंडी खूप वाजायला लागली, त्याच्यामुळं स्वेटर घातलंय, कानाला पण आपण मफरेल बांधलंय हे बघू शकताय. आणि बसलोय तुमच्यासोबत गप्पा मारत खुर्चीवर, हे बघू शकता आपली खुर्ची आणि आपलं घर बघू शकता, पत्राचं घर. तसं तर रानात चाललंय बांधायचं 2 रूमचं, परंतु पूर्ण झालेलं नाही अजून, स्लॅब लेवलला गेलेलं आहे. तर चला लवकर लवकर कमेंट करा.
चालू मंडळी, रिकनेक्ट. रेंज खूपच कमी. तर हाय R1, बोलो भाई, कहाँ से हो? कमेंट कर दो कहाँ से हो और आपने सब्सक्राइब किया है क्या अपना चैनल? हमें तो लगता है कि किया है, तो चलो कमेंट कर दो. खाना हो गया क्या? खाना खाया कि नहीं? हाय हाय, आपको भी हाय. तो खाना हो गया क्या आपका? तो चलो जल्दी जल्दी कमेंट कर दो, कौन कौन आने वाले अभी आज के टाइम में नए नए. तर लाईव्हमध्ये स्वागत आहे मंडळी सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या 2 महिन्यानंतरच्या लाईव्हमध्ये. आणि जेवण झाले का हे पहिलं सांगा. थंडीचे दिवस आहेत, लवकर जेवण करून बसायचा आणि लवकर जेवण केलं का तर घरच्याला पण टेन्शन राहत नाही की लेकरांनी जेवण करायचे राहिले असं म्हणून. तर चला, थंडी खूप पडलेली आणि थंडीच्या दिवसामध्ये आपलं स्वेटर घालून मस्त बसलोय. म्हणलं थोडं खूप दिवसानंतर आपल्या फॅनला थोडंसं बोलावं, म्हणजेच आपले जे सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी थोडा वेळ काढून लाईव्ह घेतोय. तर चला लवकर लवकर कमेंट करा, कमेंट करायला विसरू नका. लवकर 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 लवकर. आज दुपारचं लाईव्ह पण खूप मस्त झालं, जवळजवळ 200 जण आले. तर त्यांच्या या लाईव्हला पण स्वागत आहे. चला लवकर दिसणार नाही. चला पट पट कमी, चला पट पट कमी करा. बार बार देखो ये देखने की चीज है, हजार बार देखो. तर मंडळी आपल्या बघा शेतामध्ये आता गहू आणि राजमा आहे आणि थोडं आपलं भाजीपाला आहे, म्हणजेच आपलं टोमॅटो. तुम्हाला तर माहितीच आहे, आपला तोडा चालला आहे, चौथा झालेला आहे आज. तर आत्तापर्यंत निघलेत पहिले 4 आणि 6 10, 6 4 10 आणि 12 22, 22 आणि आजचे 14, 22 आणि 14 26, 36 कॅरेट आजपर्यंत निघालेत आपले टोमॅटोचे. आणि 36 कॅरेट झालेले तर अजून निघतील भरपूर. तर 150 कॅरेटच्या जवळजवळ होतील सगळे पूर्ण.
बोला. बोला. तर खूपच गार लागायले बाबा, गार लागायले गार. तर चला मंडळी, कमेंट करा, कमेंट करून सांगा जेवण झाले का? आव कमेंट करा मंडळी, जेवण झाले का? गार लागायले खूप, थंडी थंडी थंडी. अशा कित्येक चालल्या थंड्या, तो कवर राहणार सांड्या. अरे गाणं नाही तसं. निघून चालल्या थंड्या, तो असाच राहणार सांड्या. मंडळी.
4 दिवस गार लागत
हं?
गार म्हणलं.
हं. कशानं गार लागते?
रजनीच आहे.
मग काय द्यायचं तुला?
नग बाबा, मला बस झालं एवढं. तुला कोण वय आलंय का म्हणा?
हां?
नग व.
का व? हाय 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 सगळ्यांना हाय. जेवण झाले का सांगा. जेवण झाले का?
करतील दोन पांघर.
हां?
करून पांघरतील.
तर चला दुहेरी करून पांघरा नाही तर कसं आहे पांघरा. चला, जेवण झाले का सांगा.
कसं तरी पांघरतील.
जेवण झाले का मंडळी? नमस्कार सगळ्यांना, रामकृष्ण हरी. तर जेवण झाले का सांगा पटकून, आणि व्यवस्थित आवाज येतोय का ते पण सांगा. लवकर लवकर कमेंट करा, नंतर म्हणते कमेंट केली आणि वाचली कशी नाही. खूप गार लागायला लागले आणि अशी कशी वेदना झाली काय तुला सांगू ह्या दोघांची गोष्ट. गोष्ट ही साधी कळाली स्पष्ट. पाहून बोका मैनेचा झोका, पाहून बोका मैनेचा झोका, लागलाय बोलायला. जावा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला. आवड मला ज्याची मी त्यालाच आणलं, तुझ्या ग बोलण्याला आता मी मानलं. शेजारची ही काळी मैना लागली बोलायला, जावा लागली बोलायला. जब नवीन पोपट हा. न्यू घर में आखिर क्यों नहीं जा रहे हैं?
आमचं नाही रे.
आहे बाबा, एका चालता व्हिडिओ.
हो, जर झालं तर
आपलं नाही बाबा, ते लोकांचे. चला चला चला, लवकर लवकर या. आता लय दिवस झालं घेतलं नाही लाईव्ह ती कोणी नाही. किती 2 महिने झाले लाईव्ह घेतलं नाही. आता घ्यायचं रोज रोज.
रोज रोज घ्या.
हो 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 हो. तर मंडळी, बघा माझं घर कसलं आहे. हो काय पत्राचं घर, पत्राचं घर आणि लाकडाचा माळा. माझ्यातून आधी लागू नको बाळा. बघा हे घर, आपलं घर, घर आहे बघा इकडं. बघा कूलर आपलं. इकडं आपली झोपली छुटकी. इथं बसलोय मी. हे बघा जेवण करून मस्त. इकडं पाय बघा कुठं लावलेत वरी भिताडाला. हो का इकडे डब्बे डुब्बे घरातले सगळे. ही फ्रीज इथं, इथं बल्ब सगळे बघा इथं. हो का इथं काही शेंगा, भुईमुगाच्या शेंगा आहेत या खायला. बघा एक बांधून ठेवलंय आणि इकडे बघा एक कपाट. हा.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर चला मंडळी, लवकर लवकर कमेंट करा. कमेंट करा मंडळी. जेवण झाले का तुमचे? सांगा पटकन, जेवण झाले का? जेवण झाले का सांगा. बसलोय खुर्चीवर मस्त, तुमच्यासोबत गप्पा माराय. चला लवकर लवकर कमेंट करा. थंडी थंडी वाजायली, खूप थंडी. कशी अंगात येत, तिकडून ठुल्यात, इकडून ठुल्यात, इकडून ठुल्यात. त्या बघा शेंगा. कमेंट करा. कमेंट सेक्शन खुला है, खुला है कमेंट. लाईव्हमध्ये स्वागत आहे मंडळी तुमचं आपल्या. चला लवकर लवकर कमेंट करा. कमेंट करा लवकर लवकर. चला चला मंडळी, लवकर लवकर कमेंट करा. जेवण झाले का तुमचे? चला लवकर कमेंट करा.
लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा. तर मंडळी, आपण आपल्या घरामध्ये लाईव्ह बसलेलो आहे तुमच्यासोबत. तर लवकर लवकर कमेंट करा, कुठून लाईव्ह बघताय सांगा पटापट. लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. तर चला, जेवण झाले का सांगा आणि लाईव्हमध्ये या आपल्या. लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. चला लवकर लवकर कमेंट करा, या लवकर लाईव्हमध्ये. लाईव्ह कुठून बघताय सांगा तुम्ही, लवकर लवकर कमेंट करा. कमेंट करा मंडळी, जेवण झाले का तुमचे आणि लाईव्ह कुठून बघताय सांगा पटपट कमेंट करून. लवकर लवकर कमेंट करा. जेवण झाली का तुमची सांगा, जेवण झाली का सांगा, कमेंट करा पटापट. लाईव्हमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं पुन्हा एकदा. चला लवकर लवकर कमेंट करा आणि कुठून लाईव्ह बघताय सांगा. शेतामध्ये काय चालू आहे तुमचं अजून? भिजवण बुजवण भिजवायला काय चालू आहे सांगा पटपट पटपट. जेवण झाले का सांगा कमेंट करून. कमेंट का कमेंट करीत नाहीत तुम्ही? कमेंट करा, कमेंट लवकर लवकर कमेंट करा. ते पण कमेंट केली नाही अजून. करा आपल्या लाईक करून लाईक असेल तर पटापट. घ्या. तुमचे जेवण झाले का सांगा, पटकन कमेंट करून सांगा आणि कुठून लाईव्ह बघताय सांगा. चला लवकर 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 कमेंट करा. Comment comment comment.
कितना बजा है तेरा वादे वफाओं के घेरे में. चला लवकर लवकर कमेंट करा मंडळी. जेवण झाले का तुमचे? शेतामध्ये काय आहे चालू काम? आवाज येतोय का सांगा. आवाज येतोय का? आवाज, आवाज, आवाज. कमेंट करा, आवाज येतोय का? आवाज येत नसेल तर सांगा कमेंट करून. कमेंट करा. जेवण हो गया क्या? खाना हो गया क्या? अभी इसी समय बता दो, खाना हो गया क्या आपका? खाना हो गया का खाना? जिंदगी को बिना प्यार गुजारे, महबूब आँखों में बड़ी बात है प्यारी. लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं.